नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी पोलीस भरतीवरील PYQ. म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपण सरासरीवर जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहे मागील 1-2 वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये, त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे सरासरी या प्रकरणावरील जेवढे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला विचारलेला आहे वर्धा पोलीस 2023मध्ये. ठीक आहे, वर्धा पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो, एका विद्यार्थ्यांची 6 विषयातील गुणांची सरासरी 12 आहे. ठीक आहे, एक विद्यार्थी आहे, एका वर्गातला एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याची 6 विषयाची सरासरी 12 दिली आहे. ठीक आहे, 6 विषयाची सरासरी 12 दिल्यानंतर 6पैकी 5 विषयाची सरासरी त्या विद्यार्थ्याची, ठीक आहे, 5पैकी 6 विषयात त्या विद्यार्थ्याला 8, 13, 9, 12 व 11 असे गुण मिळाले. ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्यास 6व्या विषयात किती गुण असतील असा हा प्रश्न तुम्हाला वर्धा पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय दिले आहे तुम्हाला, पर्याय क्रमांक 1 20, पर्याय क्रमांक 2 21, पर्याय क्रमांक 3 19, पर्याय क्रमांक 4 18. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा सरळ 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 आणि अगदी सोप्या भाषेत या उदाहरणाला बघूया. काय म्हटलं आहे मित्रांनो की तुम्हाला 6 विषयाची सरासरी 12 आहे. ठीक आहे, 6 विषयाची सरासरी 12 आहे म्हणजे 12 सखम 72. ठीक आहे, 12 सखम 72 म्हणजे 6 विषयाची सरासरी 12 दिली आहे, म्हणजे आपण 12 गुणिला 6 72 करूया. त्याच्यानंतर उरलेले जे 5 विषय आहे, 5 विषयामध्ये त्याला मिळालेले आहे, एका विषयात मिळाले 8, दुसऱ्या विषयात 13, ठीक आहे, तिसऱ्या विषयात 9, चौथ्या विषयात 12 आणि पाचव्या विषयात 11 असे गुण मिळाले. मग आता हे 5 विषय आहे, तर 5 विषय म्हणजेच किती भागेला 5. मग आता यांची सर्वांची बेरीज करा, ते 8 आणि 13 21, 21 आणि 9 30, 30 आणि 12 42, 42 आणि 11, 42 आणि 11 किती होतात 53. ठीक आहे, किती होतात हे 53.
53 भागिले 5, 53 भागिले 5 केल्यास, 53 भागिले 5 केल्यास 5 1 5, 5 0 0 पॉईंट 5 सख 30 म्हणजे किती येत आहे? 10.6 येत आहे. ठीक आहे, 10.6. आता बघा 10.6 आल्यानंतर म्हणजेच ज्याप्रमाणे 6 गुणिला 12 आपण 72 केलं, त्याचप्रमाणे आता 5 विषयाची सरासरी किती आहे? 10.5 आहे, म्हणजेच 10.6 आहे. 10.6 गुणिला आपण 5 केल्यास किती येतात? 6 पंचे 30, 0 हातचे आले 3, 5 0 0 आणि 3 आणि 5 1 5 आणि 1 नंतर पॉईंट दिल्यास 53.0 म्हणजेच किती हे 53. ठीक आहे, बघा 12 विषयाची सरासरी 6 विषयाची सरासरी तुम्हाला 12 दिली आहे, म्हणजे आपण 6 गुणिला 12 केल्यास 72 मिळतात आणि 5 विषयाची सरासरी 10.6 आहे, म्हणजे 10.6 गुणिला आपण 5 केल्यास किती येतात? 53 येतात. 72 मधून 53 वजा करा, 72 मधून 53 वजा केल्यास 12तून 3 गेले किती राहतात? 9 राहतात. ठीक आहे, इथं राहिले 6, 6तून 5 गेले 1 म्हणजे 19, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. काय करायचं आहे तुम्हाला बघा, आपण इथे तुम्हाला दिला आहे की 6 विषयाची सरासरी 12 आहे. 6 विषयाची सरासरी 12 म्हणजे 12 सखम 72 आणि 5 विषयाची सरासरी किती आली होती आपली? 10.6, म्हणजेच हे किती येतात? 53. यांची आपण वजाबाकी केल्यास 19 आपल्याला उत्तर मिळतात, पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे मित्रांनो, अजित याला 5 विषयातील 80, 68, 82, 56, 74 असे गुण मिळाले. ठीक आहे, 5 विषयात म्हणजे एका विषयात त्याला 80 मार्क, दुसऱ्या विषयात 68, तिसऱ्या विषयात 82, चौथ्या विषयात 56 आणि पाचव्या विषयात 74 असे गुण मिळाले. तर तुम्हाला विचारलं की त्या अजितला सरासरी किती गुण मिळाले. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला गोंदिया पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो आणि याचे पर्याय तुम्हाला दिले आहे. पर्याय क्रमांक 1 74, पर्याय क्रमांक 2 72, पर्याय क्रमांक 3 75, पर्याय क्रमांक 4 76. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा त्याने मिळवलेले गुण काय आहे? 80 आहे.
अधिक 68 अधिक 82 अधिक 56 अधिक 74 भागेला किती विषय आहे? 1 2 3 4 5 विषय आहे. ठीक आहे, यात सर्वांची करा बेरीज. 4 आणि 6 10, 10 आणि 2 12, 12 आणि 8 20, 20 0, हातच्याले 2, 7 आणि 5 12, 12 आणि 8 20, 20 आणि 6 26, 26 आणि 8 34, 34 आणि 2 36 भागिले 5. ठीक आहे, आणि 360 भागिले 5 म्हणजे 5 सख 30, 5 7 35, उरले किती 1 0 आणि 5 2 10, म्हणजे येथे आपलं उत्तर येत आहे 72, पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा. कविता, अक्षता व दिशा तीन व्यक्ती आहे, ते तीन मुली आहे, तीन बाया आहे, जे म्हणायचं म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, कविता, अक्षता आणि दीक्षा यांच्या वयांची सरासरी 16 वर्षे आहे. ठीक आहे, म्हणजेच तीन मुली आहे, तीन मुलींच्या वयांची सरासरी किती दिली आहे? 16, म्हणजे 16 त्रिक 48. व कविता व अक्षता यांच्या वयांची सरासरी 14 वर्षे आहे. म्हणजे कविता आणि अक्षता म्हणजे दोघीची सरासरी किती आहे? 14 वर्षे आहे, म्हणजे 14 दोने 28. तर तुम्हाला हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, आणि याचे पर्याय दिले आहे. पर्याय क्रमांक 1 18, पर्याय क्रमांक 2 20, पर्याय क्रमांक 3 22, पर्याय क्रमांक 4 25. योग्य तो पर्याय निवडा. मग तिघा मुलींची सरासरी 16 म्हणजे 16 त्रिक 48, दोन मुलींची सरासरी 14 म्हणजे 14 दोन्ही 28, यांची वजाबाकी केल्यास किती मिळतात? 20 मिळतात. 48 वजा 28 म्हणजे 20, पर्याय क्रमांक 2. अतिशय असा सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजेच सुरुवातीला तुम्हाला कविता, अक्षता व दीक्षा या तिघांची, कविता, अक्षता आणि दिशा या तिघांची सरासरी 16 म्हणजे 16 त्रिक 48, आणि त्यानंतर दोनच व्यक्ती कविता आणि अक्षता म्हणजे दोघींची सरासरी 14 आहे म्हणजे 14 दोन्ही 28, यांची वजाबाकी केल्यास 20 आपल्याला उत्तर मिळतात, पर्याय क्रमांक 2. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा. एका वर्गातील 20 विद्यार्थ्यांची सरासरी, 20 विद्यार्थ्यांची सरासरी वय 10 वर्षे आहे. ठीक आहे, तुम्हाला 20 विद्यार्थ्यांची सरासरी वय दिले आहे 10.
जर त्यात वर्ग शिक्षकांचे वय मिळवले. ठीक आहे, आता 20 विद्यार्थी होते, एक वर्ग शिक्षक म्हणजे किती झाले आता 21 झाले. ठीक आहे, 20 विद्यार्थी आणि एक वर्ग शिक्षक म्हणजे किती 21. वर्ग शिक्षकाचे वय मिळवले तर त्यांची सरासरी 12 होते. त्यांची सरासरी किती होते? 12 होते. तर तुम्हाला वर्ग शिक्षकाचे वय किती असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे सिंधुदुर्ग पोलीस 2023मध्ये. आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो 48, 50, 52 आणि 54. योग्य तो पर्याय निवडा. मग बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. काय करायचं आहे तुम्हाला? 20 विद्यार्थ्यांची वयांची सरासरी 10 आहे, म्हणजे 20 गुणिला 10 किती होतात? 200. आणि त्यामध्ये एक वर्ग शिक्षक मिळवला, म्हणजे आता पहिले 20 विद्यार्थी आणि एक वर्ग शिक्षक म्हणजे 21. त्या 21 जणांची सरासरी 12 आहे, म्हणजेच 12 1 12, शी 2 हातचाला 1, 12 2 1 24 आणि 1 25. ठीक आहे, आणि यांचा फरक 252 आणि 200 यांच्यातील फरक कितीचा आहे? 52चा फरक आहे. म्हणजेच वर्ग शिक्षकाचं वय आहे 52 वर्ष, पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न असा आहे मित्रांनो, एका नावेत सरासरी 25 किलोग्राम वजनाची 40 मुले बसलेली आहेत. ठीक आहे, 25 kg वजनांची किती मुले आहे? 40 मुले आहे. नवाड्यासह म्हणजे नाव चालवणारा जो आहे नावाडी, नवाड्यासह सर्वांचे सरासरी वजन 26 किलोग्राम आहे. ठीक आहे, म्हणजेच आता बघा 40 विद्यार्थी आहे एका नावेमध्ये बसलेले आणि एक नावाडा, म्हणजेच आता 40 आणि 1 41 यांची वजनांची सरासरी आहे 26 kg. तर तुम्हाला विचारलं आहे की नावाड्याचे वजन किती ते काढा. हा प्रश्न तुम्हाला रायगड पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय आहे 60, 64, 66 आणि 68. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा 40 विद्यार्थ्यांचे सरासरी वजन आहे 25 kg, म्हणजेच 25 चौक 100, 100वर 1 0 म्हणजे 1000. आणि 41 लोकांचे वजन आहे सरासरी वजन 26 kg, म्हणजेच यांचा जर तुम्ही गुणाकार केला तर 1 गुणिला 6 6, ठीक आहे, 26 गुणिले 41 केल्यास 6 1 6, बे 1 बे, 6 चौक 24, 4 हातच्याले 2, 4 2 8 2 10, म्हणजे 6 6 0 म्हणजे 1066. आणि यांचा फरक जर आपण काढला तर 1000 आणि 1066 मध्ये कितीचा फरक आहे? 66चा फरक आहे. म्हणजे नावाड्याचं वजन, जो नाव चालवणारा आहे त्याचं वजन 66 kg आहे. पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. अतिशय सोपा प्रश्न होता. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6वा. एका क्रिकेटची 4 सामन्यातील सरासरी धावा 45.5 आहे. ठीक आहे, 4 सामन्यातील धावा 45.5 आहे. ठीक आहे, नंतरच्या 3 सामन्यातील सरासरी धावा 48 आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर शेवटच्या 2 सामन्यातील सरासरी 83.2 आहे. ठीक आहे, 2 सामन्यातील 83.2 आहे. तर तुम्हाला विचारलं आहे की त्यांच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती. आता ह्या किती झाल्या आहे टोटल? 4 आणि 3 7 आणि 2, टोटल किती झाले आहे? 9 सामने झाले आहे. 4 सामने आहे, 4 सामन्यात म्हणजे सुरुवात हे 9 पैकी 4 सामन्यांचा सरासरी 45.5, उरलेल्या 3 सामन्यांचा सरासरी 48 आणि उरलेल्या 2 सामन्यांचं सरासरी 83.2 आहे. म्हणजे हे टोटल किती सामने झाले? 9 झाले. तर या 9 सामन्यातील सरासरी धावा किती असेल असा प्रश्न वर्धा पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 50.56, पर्याय क्रमांक 2 49, पर्याय क्रमांक 3 48, 48.63 आणि पर्याय क्रमांक 4 54.71. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा, 4 सामन्यांचा सरासरी आहे 45.5, म्हणजे यांचा करा गुणाकार. यांचा गुणाकार केल्यास 4 गुणिला 45.5 येतात 182. ठीक आहे, 4 गुणिला 45.5 किती येतात? 182. 3 गुणिला 48 केल्यास 144, 144 आणि 2 गुणिला 83.2 केल्यास हे येतात 166.4. ठीक आहे, आता यांच्या सर्वांची करा बेरीज. यांच्या सर्वांची बेरीज केल्यास तुम्हाला मिळेल 4. ठीक आहे, हे झाल्या 9 सामन्यांची सरासरी. तर तुम्हाला 9 सामन्यांची सरासरी विचारली आहे, म्हणजे तुम्हाला याला भागेला 9 करावं लागेल आणि 492.4ला तुम्ही 9ने भागल्यास 54.71 उत्तर येते, 54.71 उत्तर येते आणि 54.71 म्हणजेच पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, हे जे कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो हे मी तुम्हाला डायरेक्टली लिहून दिलं आहे, तुम्हाला याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. 4 सामन्यातील धावांची सरासरी 45.5 म्हणजे 182, 3 सामन्यांची सरासरी 48 म्हणजेच 144 आणि 2 सामन्यांची 83.2 म्हणजे 166.4. या तिघांची आपण बेरीज केली आणि भागेला सामने किती आहे 9 आहे, म्हणून त्या भागेला आपण त्याला 9 केल्यास तुम्हाला 54.71 उत्तर मिळणार. ठीक आहे, 54.71 उत्तर मिळणार, पर्याय क्रमांक 4. आणि अशा तऱ्हेने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सरासरीवरील PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.